नमस्कार मुलांनो, आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आज सत्तावीस फेब्रुवारी नाशिकचे प्रसिद्ध ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कुसुमाग्रज अर्थात विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. अवघ्या महाराष्ट्रात मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. पंधराशे वर्षांचा इतिहास जपणारी ही मराठी भाषा आपली मातृभाषा आहे. ह्याच मराठीला कित्येक संत, महात्मे, कवी, कवयित्री, लेखक, लेखिकांनी आपल्या कल्पकतेच्या जोरावर समृद्ध केले. संत ज्ञानेश्वर लिहितात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. संत एकनाथ, संत तुकाराम, संत नामदेव, संत जनाबाई, बहिणाबाई चौधरी ते अगदी कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, प्र के अत्रे, शिवाजी सावंत, नामदेव ढसाळ, सदानंद मोरे, दिलीप धोंडगे ह्यांसारख्या मराठी लेखकांनी आपल्या मराठी भाषेचं सौंदर्य वाढवलं, फुलवलं, मराठीला वैभव प्राप्त करून दिले. मराठी गोड भाषा, साऱ्यांनाच सामावून घेणारी, जणू आपली आईच. पण याच आईचा सन्मान मात्र आपल्याकडून राहून जातो. तोच सन्मान करण्यासाठी आज हा मराठी राजभाषा दिन. मित्रांनो, आजच्या या संगणक युगात आपल्याला मराठी भाषेचं महत्त्व कमी झाले आहे असे वाटते, पण हे मात्र खरे नाही. मराठी भाषेचं महत्त्व अमर आहे. आपण मरा महाराष्ट्रात राहतो. आपल्याला मराठी भाषा व्यवस्थित बोलता लिहिता यायला हवी. त्यासाठी तुम्ही छोटी छोटी पुस्तके वाचा, वर्तमानपत्र वाचा, टी व्हीवरील बातम्या ऐका. तसेच आपली भाषा समृद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या वक्त्यांची भाषणे ऐका. तर आज मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने आपण सगळे प्रतिज्ञा करू, आम्ही मराठी वाचू, आम्ही मराठी बोलू आणि आम्ही मराठी भाषेचा आदर करू. धन्यवाद.